आपण पाहत आहात maymauli news channel. मागील काही तासांपासून नांदेड जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळत असल्यामुळे नांदेड शहराजवळून वाहणारी गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. यामुळे विष्णुपुरी धरणाचे दहा दरवाजे उघडण्यात आले असल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. तसेच नांदेड शहरातून सिडको हडको मार्गे लातूरकडे जाण्यासाठी गोदावरी नदीवर एक पूल बांधण्यात आला असून तो नवा पूल या नावाने ओळखला जातो. दरम्यान या परिसरात वसरणी, उस्माननगर, नावघाट पूल अशी अनेक नगरे वसलेली आहेत. या सर्व नगरांमध्ये नदीचे पाणी शिरून मानवी जनजीवन विस्कळीत झाले असल्याचे वृत्त आहे. गोदावरी नदी परिसरात राहणाऱ्या सर्व रहिवाशांना सतर्क राहण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी साहेबराव जाधव, शहर प्रतिनिधी, नांदेड.